नमस्कार दर्शकांनो, समर्थ मराठी न्यूजमध्ये आपलं सर स्वागत आहे. परवा बार्शी तालुक्यामध्ये काही गावात चांदणी नदीला महापूर आलेला होता. त्या दरम्यान अ, दसपिंपळगाव येथे अ, महापूर आला असता काही जनावरे व काही <clears throat> माणसं अडकली असताना त्या ठिकाणी बार्शी शहर पोलीस स्टेशनचे हवालदार ठोंगे साहेब त्या ठिकाणी हजर होत हजर होते. तर या ठिकाणी साहेबांनी मोठे मदत कार्य ते त्या ठिकाणी केलेले आहे. तर त्याबद्दलच्या थोड्या प्रतिक्रिया साहेबांच्या आपण जाणून घेऊया आज या ठिकाणी.
अ, नमस्कार, अ, मी विश्वजित ठोंगे, बार्शी शहर पोलीस स्टेशनला पोलीस हवालदार म्हणून सध्या नेमणुकीस आहे. परवा रात्री अ, आपल्या भागामध्ये भरपूर मुसळधार पाऊस झाला. यापूर्वीही आणि यानंतरही कधी एवढी अतिवृष्टी व आपण कधी पाहिली नाही. जेव्हा जेव्हा की ज्याला त्याला विचारलं, त्यांनी प्रत्येकाने सांगितले की यापूर्वी आम्ही एवढा पाऊस कधी पाहिलेला नव्हता. त्यामुळे पुरा अ, माझं मूळ गाव जसपिंपळगाव आहे. त्या गावामध्ये रात्री नदीकाठी अडीच वाजता मला गावातील शेत शेतकऱ्याचा फोन आला की अ, नदीला पाणी खूप आलेलं आहे, पत्रा शेडमध्ये पाणी शिरत आहे, लोकांच्या गुरंढोरे वाह म्हणजे पाण्याखाली जाण्याची चिन्हे आहेत. परंतु सकाळी सहा वाजता त्याच्यानंतर अ, पूरस्थिती आणखीन गंभीर झाली. ब नदीला चांदणी नदीला भरपूर मोठं पाणी आल्यामुळे आणि तसेच त्या शेजारी नदीच्या पुलाचं काम चालू असल्यामुळे तिथे बऱ्याच प्रमाणात अ, अडचणी निर्माण अ, झालेल्या होत्या. तरी पाणी भरपूर म्हणजे अतिशय पाणी जास्त असल्यामुळे तेथे अ, अडचणी तयार झाल्या. त्याच्यामुळं त्या कारणामुळे मी तिथे गेलो होतो. गेल्यानंतर आम्हाला जाताना पहिल्यांदा रस्त्यावरच अ, एक गळ्या इतकं पाणी होतं. गळ्या इतकं पाणी असल्यानंतर अ, आम्ही ते पाहण्यासाठी तिथं थोडंसं पोहत जवळ गेलो. माझ्यासोबत आणखीन अ, माझे मित्र होते, सोहेल शेख, अ, आणखीन अ, सूरजचंदन शिवे, नितीन शिंदे, अ, विलास पवार हे तिथं तिथं उभा होते. परंतु त्यांना पुढे कोणालाही जाता येत नव्हतं. आम्ही तिथं अ, गेल्यानंतर आम्हाला एका पत्र्याच्या शेडमधून मोठ्यानं म्हैस ओरडण्याचा आवाज येत होता. म्हैस ओरडण्याचा आवाज येत असल्यामुळे तीनशे ते चारशे फूट अंतर तिथून हो अ, शेडपासून होतं. त्यामध्ये तिथे एवढ्या अंतराच्या कालावधीमध्ये अ, ब- नदीला प्रवाह जास्त असल्यामुळे पाणी रस्त्यावरच एक गळ्या इतकं पाणी होतं. तिथे थोडंसं आम्ही मग त्याच्यानंतर फार आवाज येत असल्यामुळे आम्ही तिथे जाऊन अ, पोहत जाऊन माझ्या पाठोपाठ मग माझा मित्र सोहेल शेख, आम्ही असे दोघं जण तिथे पोहत गेलो. पोहत गेल्यानंतर आतमध्ये पाहिल्यानंतर शेडमध्ये अ, चार फूट पाच फूट पाणी अ, साचलं होतं. त्याच्यामध्ये एक अ, शेजारीच म्हैस आणि त्याचा एक रेडकू आणि दुसरी एक आणि रेडकू, ते एक रेडकू पाण्यात ऑलरेडी बुडून ते मयत झालं होतं. परंतु दुसरं एक दोन अडीच महिन्याचं रेडकू न अ, पत्र्याच्या शेडच्या अँगलला पाय टिकून असं त्याचं फक्त तोंड दिसत होतं आणि म्हैस अ, तिथं शेजारी बांधलेली ती सुद्धा पाण्यामध्ये ओरडा आरडोर. त्याच्यानंतर आम्ही पाण्यामध्ये दोघांनी मिळून उडी मारली आणि त्याच्यानंतर अ, म्हशीला आणि रेडकाला तिथून बाहेर काढून पहिल्यांदा म म्हैस सुस्थितीमध्ये अ, पोहत आ, तिला आणत अ, एकदम अ, चांगल्या अ, प- पृष्ठभागावर आणून तिला तिथं अ, बांधण्यात आलं आणि त्याच्यानंतर दोघांनी मिळून त्या रेडकाला आम्ही तिथून घेऊन आलो. म्हणजे अत्यंत ते अ, हालाकीची तिथं त्यांची म्हणजे पाण्याच्या प्रवाहामुळे वाईट परिस्थिती निर्माण झाली होती. तसेच आमच्या शेताच्या वरच्या बाजूला अ, श- दोन म्हशी आणि एक गाय ह्या वाहून गेल्यामुळं अतिशय अ, आणि अ, शेळ्या ह्या पा पाण्याच्या प्रवाहामध्ये वाहून नदीकाठच्या गेलेल्या आहेत. एवढी परिस्थिती आहे.
साहेब, दरम्यान आता नागरिकांमधून तर आपले याबद्दल प्रचंड कौतुक होत असं होत आहे आणि ते व्हावेच असं पण आमची पण इच्छा आहे, कारण की एक जेव्हा एक वर्दीतला रिअल हिरो जेव्हा नागरिकांच्या मदतीसाठी जातो तेव्हा त्या माणसाचं खरंच एक कौतुक झालंच पाहिजे, ह्या मताचे आम्ही माणसं आहोत. तर साहेब, आपण नागरिकांना यातून पुढं इथून पुढं काय म्हणजे आव्हान कराल की बाबा मदत कार्य असं सुरू असताना बरेच ठिकाणी नागरिक गोळा होतात किंवा अशी एखादी घटना झाली तर त्या ठिकाणी नागरिक भरपूर गोळा भरपूर प्रमाणात गोळा होतात, तर नागरिकांना आपण काय संदेश द्याल या दरम्यान?
अ, आता पावसामध्ये पावसाचे प्रमाण खूप आहे. आणखीन तीस तारखेपर्यंत अ, हवामान खा हवामान विभागानं पाऊस अ, पडेल असं सांगितलेलं आहे. तर एवढंच आहे, माननीय जिल्हाधिकारी साहेब व माननीय पोलीस अधीक्षक साहेब यांनी दिलेल्या सूचनेनुसार तसेच अ, पाण्याचा प्रवाह अतिशय जास्त असल्यामुळे तुम्ही घरातून बाहेर पडू नका. आवश्यकता असेल तरच तुम्ही घरातून बाहेर पडा, अन्यथा घराबाहेर येऊ नका. नदी नाले पूर ह्याची परिस्थिती खूप भयंकर आहे. स्वतःच्या अ, जीवाची काळजी करा. शेळ्या, मेंढ्या तसेच आपले जे अ, जनावरे आहेत त्यांना सुरक्षित स्थळी अ, थांबवा, अ, म्हणजे हलवा. आणि तिथं जर तुम्हाला काय आवश्यकता आवश्यक गरजा वाटल्या तर तुम्ही आपत्कालीन व्यवस्थेला, जे शासनाने अ, आपत्कालीन व्यवस्थेचे नंबर दिलेले आहेत त्या व्यवस्थेला तुम्ही संपर्क करा. तुम्हाला तात्काळ मदत तिथे पोच पोहोच केली जाईल आणि मिळेलही.